काय मागणी आहे?
आमची मागणी हे आहे, तामिळनाडू प्रदेशाचे आर्मस्ट्रांग हे जे अध्यक्ष होते, हे जवळपास शैक्षणिक चळवळीमध्ये असता वेळेसच ते बहुजन समाज पार्टीसोबत जुडलेले होते आणि त्यांनी बहुजन समाज पार्टीला आपलं जीवन समर्पित केलेलं होतं. असे तामिळनाडूचे एकदम तरुण आणि तडफदार असे नेते आमचे आर्मस्ट्रांग हे होते आणि त्यांची जाणू जाणीवपूर्वक राजकीय द दृष्ट्या त्यांची ही हत्या करण्यात आलेली आहे. देशामध्ये अनेक ठिकाणी अशा दलितावर हत्या द होत आल्यात आणि एका प्रदेशाध्यक्षाची हत्या होणं म्हणजे हे खरोखर त्या तामिळनाडू सरकारला ही लाज वाटली पाहिजे की तामिळनाडू सरकारने फक्त ना फक्त ह्या देशातल्या दलितांचं तोंड फक्त चुप राहावं ह्याकरता तिथल्या सरकारने थातूर मातूर लोकांना पकडून असं दाखवलेलं आहे की आम्ही आर्मस्ट्रॉंगच्या हत्यारांना पकडलेलं आहे, पण वस्तूच पाहता ते हत्यारे नसून हत्यारे दुसरेच आहेत. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी सी बी आयच्या मार्फत झाली पाहिजे, हे बहुजन समाज पार्टीची मागणी आहे आणि हेच निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत.
मागणी पूर्ण नाही झाल्यास?
मागणी ही जर पूर्ण नाही जर झाल्यात तर बहुजन समाज पार्टीच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन उभं करू.
बहुजन समाज पार्टीचा सरकारचा हत्याराला अटक झालीच पाहिजे, हत्याराला अटक झाली पाहिजे. बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.